नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय कौसे. सध्या मी वाडी नगर परिषद जवळ आहो आणि वाडी नगर परिषदेचे आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. आताच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि आता जे आहे आपण बघू शकता बहुजन समाज पार्टीची जे आहे ते निघालेली आहे. हे बघू शकता बहुजन समाज पार्टीच्या वतीने उमेदवार आहे आपला अर्ज दाखल करणार आहे दिनेश बनसोड. दिनेश बनसोड जे आहे ते आपला अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. संपूर्ण दृश्य जे आहे वाडी नगर परिषद मधून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ध्वज हातामध्ये घेऊन जे आहे दिनेश बनसोड आपल्याला इथे बहुजन समाज पार्टीतर्फे अर्ज भरण्यासाठी आपण बघू शकता हे दिनेश बनसोड आहे. बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहे. बघू शकता हे संपूर्ण दृश्य जे आहे वाडी नगर परिषद मधून दाखवतो. शेकडोच्या संख्येत बहुजन समाज पार्टीचेही सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. मी तुम्हाला पूर्ण दृश्य दाखवत आहे. बघू शकता हे दृश्य. बहुजन समाज पार्टीचे उमेदवार जे आहे या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहे. बघू शकता आपण संपूर्ण जे दृश्य आहे वाडी नगर परिषदेच्या समोरून आम्ही दाखवत आहोत. शेकडो जे कार्यकर्ता आहे बहुजन समाज पार्टीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे. बघू शकता हे दृश्य नक्कीच. आणि काही जे दिनेश बनसोड जे आहे, नागरावजी जयकर सुद्धा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहे. भाऊ काय सांगाल, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आहे? बोलून द्या ना पटकन, बरंच अंदर जायचं, तुम्हाला पण अंदर जायचं आहे, वेळ कमी आहे. तर हे दृश्य आपण बघू शकता. संपूर्ण जे दृश्य जे आहे वाडी नगर परिषदच्या समोरून मी दाखवत आहोत. वाडी अध्यक्ष कोण होणार, 2 तारखेला निवडणूक आहे आणि ही संपूर्ण जे कार्यकर्ते आहे ते या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले होते. मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या निवडणुकीमध्ये 7 उमेदवार जे आहे बहुजन समाज पार्टीचे वाडी नगर परिषदवर निवडून आले होते आणि आज जे आहे जनतेमधून जे आहे अध्यक्ष निवडायचा आहे तर दिनेश बनसोड यांना जे आहे बहुजन समाज पार्टीतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता नारे लागत आहे.
भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मान्यवर साहब कांशीराम अमर रहे। पहले आप संघर्ष करो, पहले आप संघर्ष करो।
या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता दिनेश भाऊ बनसोड जात आहे.
कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी आहेत. दिनेश भाऊ विजयाचं चिन्ह दाखवत आहे, विजयाचं चिन्ह दाखवत आहे. दिनेश भाऊ बनसोड उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जात आहे. बघू शकता माझ्या गाजाच्या साथ जे आहे ते आलेले आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दिनेश भाऊ बनसोड. बघू शकता दिनेश भाऊ बनसोड जे आहे वंचित बहुजन आघाडीचे ते नेते होते, पण यावेळेस जे आहे बहुजन समाज पार्टीने त्यांना उमेदवारी देऊन आपल्या पक्षामध्ये त्यांना घेतलेलं आहे. बघू शकता संपूर्ण दृश्य दाखवत आहोत. शेकडोच्या संख्येमध्ये जे आहे बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहे. पूर्ण दृश्य दाखवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे तुम्हाला. बघू शकता या ठिकाणी दिनेश बनसोड यांना बहुजन समाज पार्टीतर्फे उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शेकडोच्या संख्येत या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते एकत्रित आलेले आहे. काय सांगाल, कुठून कुठे राहता?
तर मी आंबेडकर नगरमध्ये राहतो, सुखदेवराव किसनराव झटाले. आणि दिनेश भाऊ आल्यामुळं बहुजन समाज पार्टीमध्ये एक उत्साहाची लहर पसरलेली आहे. आणि जो आंबेडकर समाज आहे आणि आंबेडकर जो आपले इथं नगरसेवक निवडून आलेले आहे आणि त्याच पार्टीसाठी आमचे दिनेश भाऊ अध्यक्षपदासाठी आहे. आणि ह्या एक आंबेडकर नगरामध्ये एक उत्सवाचं वातावरण आहे आणि पुऱ्याच्या पुऱ्या सीटा
आंबेडकरी समाजाचे या ठिकाणी भीमसेनेचा सुद्धा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा आहे आणि आता बहुजन समाज पार्टीचे दिनेश भाऊ. अशा वेळी काय वाटते तुम्हाला चित्र या ठिकाणी आंबेडकरी समाजाचं व्होटिंग डिवायडेशन होणार नाही का?
डिवायडेशन जरी होईल पण आमचे जे बहुजन समाज पार्टीचे जे कॅडर बेस लोक आहेत आणि हे नगर परिषदले मागच्या पंचवार्षिकमध्ये त्याने दाखवून दिलेलं आहे की आमचे नगरसेवक किती निवडून आले. आणि आताही आमचा प्रयत्न तोच होता का बा वंचित हे ते निळं निशाण जेवढं बाबासाहेब आंबेडकराचं आहे तेवढे एकत्र आले पाहिजे आणि एकीनं लढलं पाहिजे.
अच्छा, बिलकुल. मग कुठं घोड थांबलं?
थांबलं म्हणजे हे आता आमपणा त्याचा, नाही तर आमचे जे व्होटर आहे, जे कॅडर बेस व्होटर आहे, आता हे दिनेश भाऊले सक्षम करतील आणि निवडून देतील.
चला चला, नक्कीच बहुजन समाज पार्टीचे जे कॅडर व्होट्स आहे ते दिनेश भाऊच्या पाठीमागे राहतील असंच त्यांना. काय नाव आहे तुमचं?
माईक सोडून.
हॅलो, माझं नाव धनराज नथुजी सुखदेव, चंद्रमणी चौक, वाडी. आमची अशी इच्छा आहे की आपला समाज जे बौद्ध समाज आहे त्यांनी एकत्र यावा, एकत्र संघर्ष करावा आणि एकत्र कामं करावा, हे इच्छा आमची आहे. परंतु हे आपसामध्ये फुटाफुटी करून काहीतरी वेगळं वागते, याच्यात मला बहुत नाराजी आहे.
नाही, फुटाफुटीनं विजय होईल का बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराचा?
हा, हे करावा आणि आपला माणूस आला पाहिजे, हे सर्वांनी सोचून हे कार्य करावा.
कृपया सर्वांनी लक्ष द्या. कृपया गेट समोर कोणी गर्दी करू नका.
पण आता सगळेच उमेदवार आपापल्या परीनं स्वतंत्र लढत आहे, अशा वेळेस आपण बाजी मारू का यावेळेस?
आणखी दुसऱ्या पक्षाची रॅली थोड्याच वेळात तिथे येणार आहे, तरी त्यांना पण आतमध्ये जायचे आहे.
नाही, आम्ही बाजी मारू शकतो, कारण का आमचा समाज जो आहे कुठं भटकणारा नाही आहे, पण काही असे लोक आहेत का भटकणारे आहेत, त्यांना सोचून समजून हे कार्य करावा आणि जे बाबासाहेबांनी दिलेले कामं ते अधुरं न ठेवता त्याचे स्वप्न साकार करावा, हेच माझी इच्छा आहे.
तरी ज्यांना काम नसेल त्यांनी रस्त्याच्या साईडला येऊन जा आणि दुसऱ्या पक्षाची जी रॅली येणार आहे त्यांना तिथे जागा देऊ द्या. कृपया तुम्ही नगर परिषद समोर कुठल्याही प्रकारची गर्दी करू नका.
बहुजन समाज पार्टीचा उमेदवार विजयी होईल?
हो, एकत्र आल्यावर विजय होणारच आहे, कारण
उमेदवार आतमध्ये गेलेले आहे, फॉर्म
नाही तर मग
आंबेडकर नगरच आहे हा त्यांचा.
सुरळीत भरणं सुरू आहे, परंतु आता दुसऱ्या पक्षाची रॅली लवकरच
नाही एकत्र आले तर मग
एकत्र नाही आले तरी पण काही कमी होऊ शकतात, परंतु येऊ शकतात, हे माझी इच्छा आहे.
इथे पदार्पण होत आहे, तर त्याच्यामुळे आपण कृपया इथून गर्दी कमी करा.
कारण आंबेडकर नगरला पब्लिक तेवढी आहे बाबासाहेब आंबेडकरांची, तर त्यांच्या नावानं बनलेला नगर आहे, गजबे साहेबांनी बसवलेला नगर आहे.
आज खवसे साहेब, आज
ते मूर्त जर झाले असेल शंकरजी बोरकर.
नक्कीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की सगळ्यांनी एकत्र जर आला तर आमचा उमेदवार जो आहे निवडून येईल आणि सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, अशीच कार्यकर्त्याची इच्छा सुद्धा आहे.
दिनेश भाऊ वेगळे होते,
दिनेश भाऊ वंचित बहुजन आघाडीचे नेते होते, बहुजन समाज पार्टीचे नव्हते, त्यांना तिकीट देण्यात आली आहे.
नाही नाही, ते वंचित आघाडीचे होते, बहुजन समाज पार्टीचे नव्हते. आणि मेन ते इकडे तिकडे दिनेश भाऊ भटकत होते, पण आता ते चांगल्या म्हणजे रस्त्यावर आले.
नक्कीच कार्यकर्त्यांची एकच इच्छा आहे की जे आंबेडकरी समाजाचं जे लोक आहेत ते एकत्रितपणे यायला पाहिजे. सर काय काका काय सांग, तुम्ही कुठे राहता?
आंबेडकर नगर वाडी.
बरं, जय भीम, जय भीम.
मी छोटासा गावकरी म्हणून कार्यकर्ता आहो.
बरं बरं.
मला BSP आणि दिनेश भाऊ यांचा समर्थन झाला असल्यामुळे मला इतकी खुशी.
BSP आणि
BSP आणि दिनेश भाऊ, दिनेश भाऊ आणि BSPचा समर्थन झाल्याबद्दल मला एवढी खुशी आहे, आनंद आहे की आमची BSPची सीट निघाली पाहिजे, हेच करता आम्हाला
अच्छा,
दुसरी रॅली आलेली आहे,
खुशी आहे.
मला एक सांगा, इथे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, भीमसेनेचा पण आहे,
त्यामुळे ती जागा कमी असल्याने कृपया नगर परिषद वाडी समोर जे ज्या
त्या
JSPचा पण आहे, BSPचा आहे.
पक्षाचे कार्यकर्ते उभे आहेत त्यांनी तिथून जागा खाली करावी,
आपले 4-4 उमेदवार जर इथे उभे राहतील तर आपल्या मतामध्ये डिवायडेशन होणार नाही?
कारण राष्ट्रीय महामार्ग
होईल ना, दिवाजर होईल.
अशा वेळेस आपण लढत देऊ शकू, विजयी होईल आपलं सीट?
असल्यामुळे रस्त्यात जागा कमी आहे, तरी कृपया विनाकारण कोणी नगर परिषद वाडी समोर गर्दी करू नका.
बने पाहता आम्हाला आमची सीट काढायची आहे, कारण विभाजन झाले तरी आमची सीट
दुसऱ्या पक्षाची रॅली आलेली आहे, ते फॉर्म आतमध्ये जाणार.
विजय होईल, विजय
दिनेश बनसोड विजय होईल.
कृपया
होईल.
नक्की नक्की
नगर परिषद वाडी समोरील पटांगणात खाली करा.
दिनेश बनसोड विजय होईल असं ठाम जो विश्वास आहे बहुजन समाज पार्टीच्या.
अनिल अनिल दैवल्य.
काय नाव आहे आपलं? अनिल दैवले जी आहे. म्हणजे बघू शकता, आता मी तुम्हाला वंचितची पण रॅली दाखवणार आहोत. आता bsp ची दाखवलेली आहे, तर नक्कीच तुम्ही WH news वर बनून राहा. वंचितची सुद्धा रॅली आलेली आहे, ते वंचितची रॅली सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहोत. एकीकडे बहुजन समाज पार्टीने वेगळी आपली चूल केलेली आहे, तर आता वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा उमेदवार या ठिकाणी राहणार आहे. तर नक्कीच वाडीची निवडणूक ही चुरशीची निवडणूक होणार आहे. तर बहुजन समाज पार्टीचे जे उमेदवार आहेत दिनेश बनसोड आहे, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कोण राहणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवणार. तोपर्यंत WH न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, बघत राहा WH news.